निवड झालेली आहे आणि सर्वांच्या नजरा होत्या त्या म्हणजे आमच्या छोट्या मुलींकडे, अंडर फोर्टीन गर्ल्स खो खो. आम्हालाही माहीत होतं आम्ही जिंकणार आहोत, पण चनकापूर संघ सुद्धा साधा नव्हता. मागच्या वर्षी आम्हाला आम्हाला म्हणजे माझ्या मुलीला रडवलं होतं, पण यावेळेस असं झालं की आमच्या मुलींना मुलींनी पहिल्या दोन सामन्यांमध्ये विरोधी संघाचे बारा गडी, पंधरा गडी आउट करून आमच्या संघाचे जे खेळाडू होते उतरलेले तीन, पहिल्याच फळीमधले तीन, एक सुद्धा आउट होत नव्हतं. म्हणजे त्या पद्धतीने आमच्या मुलींनी मेहनत घेतली होती. आणि फायनल मध्ये मागच्या वर्षी ज्या पद्धतीने चनकापूर आणि खिरा सॉरी चनकापूर आणि काठरेदिगर यांच्यामध्ये झालेल्या फायनल मॅच मध्ये तीन वेळा टाय होऊन अक्षरशः चौथ्यांदा आम्हाला हार हार पत्करावी लागली होती. परंतु आमच्या मुलींनी त्या हरलेल्या अनुभवाचा अनुभव घेऊन या वर्षी आपण चनकापूरला हरवणार आहोत असा मनाशी गाठ भागाचे दहा गडी पाच मिनिटामध्ये दहा गडी आउट केले होते. आता त्यावेळी फक्त आणि फक्त एकच गडी आउट झाला होता. म्हणजे बघा, एवढ्या नऊ फरकाने आपण घवघवीत यश मिळवलं होतं आणि अक्षरशः त्यांनी आपल्याला मॅच देऊनच टाकली, कारण त्यांना माहीत होतं की आता आपल्याला हार शिवाय दुसरा पर्याय नाही. अशा या आमच्या under nine sorry under fourteen girls खेळाडूंनी अतिशय सुंदर अशी कामगिरी केलेली. हे झालं सांघिक. हे सर्व हे सांघिक जवळजवळ आपल्या या काठरे आश्रम शाळेने चार सांघिक खेळामध्ये घवघवीत यश मिळवलेलं आहे. परंतु आपण जर स्वतःकडे लक्ष दिला, वैयक्तिककडे लक्ष दिला तर या खिराडे आश्रम शाळेवरती ज्या वैयक्तिक स्पर्धा झाल्या, शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर, सहाशे मीटर, आठशे मीटर, पंधराशे मीटर, तीन हजार, पाच हजार अशा या स्पर्धे वैयक्तिक स्पर्धेमध्ये जिथं बघावं तिथं प्रत्येक फर्स्ट सेकंड काठरेदिगर. आता शंभर मीटर मध्ये सुद्धा आमचे अंडर नाईन्टीनचे बॉईज वगैरे आलेले आहेत, सेव्हन्टीनचे आलेले आहेत. दोनशे मीटर मध्ये सुद्धा फर्स्ट सेकंड, चारशे मीटरला फर्स्ट सेकंड, सहाशेला फर्स्ट सेकंड लागलेला आहे. त्यानंतर या वैयक्तिक संघामध्ये मुलांनी सुद्धा खूप बाजी मारलेल्या आहेत आणि मुलींनी सुद्धा. त्यानंतर आपण बघायला गेलो तर रिले हा सांघिक खेळ आहे. दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी आपण रिलेला सुरुवात केली, चार बाय फोर हंड्रेड या सांघिक खेळामध्ये जेव्हा आमचे नाईन्टीनचे मुलं उतरलेत, मुली उतरल्यात, सेव्हन्टीनच्या मुली उतरल्यात आणि बॉईज उतरलेत, अक्षरशः पहिला दिवस रिले म्हणजे फक्त आणि फक्त काठरे दिगर. फोर्टीन सॉरी नाईन्टीन आणि सेव्हन्टीनच्या मुला मुलींनी चारीचे चारी आपले हे रिले मारलेले आहेत. फोर बाय फोर हंड्रेडचे चारीचे चारी, एकही शाळेला आपण घेऊन दिलेला नाहीये. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी फोर बाय हंड्रेड हा रिले होणार होता. आम्हाला माहित होतं की आमच्या पोरी खूप धावतात, खूप मेहनत घेतलेली, खरंच जिंकतील. आणि दुसऱ्या दिवशी फोर बाय हंड्रेडचे जेव्हा रिले चालू झाले, एकूण सहा रिले होते. नाईन्टीनचे नाईन्टीनचे दोन, सेव्हन्टीनचे दोन आणि फोर्टीनचे दोन, एकूण सहा होते. त्याच्यापैकी आपण तीन रिले मारलेले आहेत. किती? तीन. फोर बाय हंड्रेडचे तीन रिले मारले. फक्त तीन रिले आपल्याकडनं सुटलेत. एकूण किती रिलेमध्ये? दहा रिलेमध्ये आपण सात रिले घेतले. किती घेतले? सात. म्हणजे बघा, या काठरे आश्रम शाळेने खिराडी आश्रम शाळेवरती फक्त आणि फक्त काठरे आश्रम शाळेचंच नाव यायचं, कारण तेवढी या आमच्या खेळाडूंनी मेहनत घेतलेली होती आणि या मेहनतीचं फळ त्यांना ह्या खिराडी आश्रम शाळेवर मिळालेलं आहे. अशा या सर्व खेळाडूंचं मी शाळेच्या वतीने आणि माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतोय. हे झालं खिराडी आश्रम शाळेवरचं. आणि शनिवारी आमच्या मुली ऑलरेडी खिराडी आश्रम शाळेवर खेळतानाही खूप थकलेल्या होत्या, परंतु थकवा त्यांच्या मनावर जाणवत नव्हता. आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्यांचा दौरा, म्हणजे जसं आपण इंडियाचा दौरा असतो बघा, दुसऱ्या देशामध्ये जाण्यासाठी विमान असतो, परंतु आमच्या पोरींना विमान नव्हतं. आमच्या पोरींना फक्त एक साधी क्रुझर होती. दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच सकाळी इथनं सात वाजता निघून नाशिकला खेळायला गेलो, जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेला, शालेयच्या जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेमध्ये. आणि ज्यावेळेस पहिल्यांदा नांदगाव आणि कळवण लागली, त्यावेळेस आम्हाला पण वाटत होतं की नांदगाव साधा संघ असेल, बरोबर. आणि ज्यावेळेस आमची पहिली मॅच नांदगाव बरोबर सुरुवात झाली, आमच्या पोरींना एवढंच सांगितलं होतं खेळाडूंना की कुठल्याही प्रकारचं घाबरायचं नाही, आपल्याला फक्त इथं नाशिकला अनुभव घ्यायचा आहे, कसं खेळताय, कसं खेळायचं. नांदगाव आणि कळवण यांच्यातील पहिला सामना झाला, त्यावेळेस आम्ही नांदगाव या संघाचे आठ गडी आउट केले होते आणि आमच्या फक्त तीन. म्हणजे बघा, त्यांचे आठ आउट केलेत आणि आमचे फक्त त्यांनी तीनच आउट केले. याच्यावरनं कळलं की कळवण आणि नांदगाव याच्यातले काय फरक आहे. आमच्या खेळाडूंनी खूप असं सुंदर कामगिरी केली आणि आम्ही त्यांच्यावर फॉलोअन दिला आणि फॉलोअन दिल्यानंतर परत आमचे फक्त चार आउट झालेत, म्हणजे आपण जवळजवळ एक इनिंग किंवा एक डाव आणि एक गुणाने अशा या मोठ्या फरकाने आपण पहिला सामना जिंकलेला आहे. आणि दुसरा सामना सुद्धा येवल्याबरोबर लागला होता आणि येवल्याच्या येवल्याचे जे खेळाडू होते जवळजवळ आपले नववीची दीपाली आहेत, या पद्धतीने एवढ्या मोठ्या मुली होत्या. मला सुद्धा भीती वाटली होती, म्हटलं हे काय करणार आहेत, एवढ्या मोठे, त्यांचा हात सहज पोहोचणार आहे, पोल मारतील. परंतु आमच्या खेळाडूंचा एवढा सराव झालेला होता की कुठल्याही प्रकारचा त्यांनी मनावर दबाव घेतला नव्हता. आणि एवढा एवढा मोठा चांगला संघ त्यांना सुद्धा एका डावाने आपण जिंकलेलं होतं. आणि सर्वात महत्वाचं सेमीफायनल, आमच्या सर्वात महत्वाचं म्हणजे की सुरगाणा संघ येणार आहे. सुरगाणा म्हटलं की खो खो शिवाय त्यांचा दबदबाच नाही. आमच्या मुली कुठल्याही प्रकारचा त्यांनी दबाव घेतला नाही आणि पहिल्या हाफमध्ये सुरगाणा टीमचे आम्ही दोन आउट केले होते आणि आमचे किती आउट झाले ते तीन. बघा, एवढी चांगली टीम असताना सुद्धा आपण त्यांना एवढं जोराची टक्कर दिलेली आहे. याच्यावरनं कळतंय की नेक्स्ट टाइम हरणबारी या ठिकाणी सुरगाणा जरी येऊन दे, नाही तर दुसरा कोणताही तालुका येऊन दे, आम्ही त्यांना टक्कर देणार म्हणजे देणारच. अशा आमच्या मुलींनी खूप असं घवघवीत यश मिळवून आपल्या शाळेचं नाव नाशिक या नाशिक ठिकाणी उज्ज्वल केलेलं आहे. अशा या खेळाडूंचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.